मॉर्निंग मित्रान वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक सगळ्यांना मयमुगाचा योगकार बरे सकाळ झाली असा आणि प्रिनेश आताच शाळेत गेल्लो असा आणि आज हा त्या आलू का पराठा कारण की त्या रोज भाजी चपाती आणि आज म्हटले थोडे वेगळे सो दिले तर पळया खाता की ना तो आवडले ज्या खातो ना असं सो येस <laughs> so, yes. तर आज दिसभरात किती जातं ते तुम्हाला कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया <laughs> तर मित्रांनो सगळे आप आपल्या कामाला गेले आहेत आणि ही माझ्या कामाला आली आहे so, <laughs> सो बॅक टू वर्क दोन दिस जत्रेच बोवाळ सगळी आईली आपापल्या घरा गेली आणि आम्हीही आमच्या कामाकडे बॅक टू वर्क आमी तशी कामातच आशिली पण ठीक आहे ठीक सा बरे आयज नी मला खूप मोठा प्रश्न पडलो की किंवा करू आओ, कारण रोज रोज खाऊन वाज आयो असे किंवा खाऊप वाज येतात त्यांना सो किंक करू सो हा नी मंचाव मंचुरियन ग्रेवीवालो पॅकेट हाडलेले असा आणि त्यांनानी घरा असताना माहेर असताना बड्डेच्या टायमाक करताले मंचुरियन म्हणजे मंचुरियन करताले आणि ती ग्रेवी करताले आणि खूप बेस्ट लागताली सो आज हांव तेच करतले आणि विचार करता त्याच्या वांगडा किती तरी करू माझं माझं खरं विचार आशिल्लो फ्राय राईस करू आणि ती ग्रेवी करू क्या हो सो माझा विचार तोच असा की आता हा फ्राय राईस करता आणि ती ग्रेव्ही करता कारण की सगळे सामान अवेलेबल असा आणि प्रिनेशाक हे सरप्राईज देऊया कारण की प्रिनेश प्रिनेशाक एक खूप आवडतं आणि हेची रेसिपी हा तुम्हाला दाखयता तर करपा कर मंचुरियन ग्रेवी मिक्स सॉरी मंचुरियन ग्रेव्ही आंटी ही अशी तर त्या हो असा वेज मंचुरियन पकोडा आटा ह्याच्यात काय नाही करजेत घालत आणि बॉल करून हे तळपाचे असा तर हांगा हावे कॅबेज एक कॅबेज किसलेलो असा आ, बारीक आ, रफली चॉप केल्लो कॅबेज असा बरोबर बारीक चिरलेली डबू मिरसांग एक आणि दोन गाजर बारीक किसलेले आणि ह्याच्यात हो आता हा हरवी मिरसांग एक घालता हांवें बारीक हरवी मिरसांग घातली आणि इल्ले आल्याचं हे घालता आता याच्यात आम्ही इल्ली मिरची पावडर घालूया तुमका जाय जाल्यार घाला नाही घातली तरी चलता मिक्स करूया आज आम्ही हो जो आटा असा तो घालूया सबात कलर बी सगळे असा मीठ आपण चेक करून घालूया ते मग खबर ना असा की ना ते घालूया इल्ले तर हांवें ही पावडर काढलेली असा ह्याच्यातली दोन पाकिटा घेतली हायन आता उदक घालया हांगा हांवें भाजयो घेतलेल्यो असा डब्बू मिरसांग एक रफली चॉप केल्लो एक रफली चॉप केल्लो कांदो एक बारीक चिरलेलो गाजर एक बारीक चिरलेली फरसबी बरोबर ही आसा कांद्याची पात सो येस तर हंगामी सुरुवात करूया तर हंगा हवे दोन चमचे तेल घातलेले असा आता हिरवी मिरसां एक बारीक चिरलेली आणि आले इल्ले आता याच्यात कांदो घालूया सगळ्या भाजूया सगळ्या भाजलेल असतात मी सोया सॉस घालूया बरोबर एक चमचा मी शेजवान चटणी घालूया इल्ली पण नका तुमका जायला घालणार असे डायरेक्ट केले तरी चालतं ही करताना असे करता म्हणून बारीक करूया आणि हे जे ना eu dar um ही ग्रेवी पळू शकता दाट झाली असं थोडे उदक घालूया आता आम्ही घट्ट जातली थोडेसे अजून उदक घालूया कारण की ही ग्रेवी दाट आणि जातली म्हणून तर आता आम्ही हे बॉल्स तयार करूया आता हे जाल्ली असा हरशी तर आम्ही ही काढून घेऊया अजून दडतली तेल तापले का पळया हो गोळे करूया भजी कशी करता तशीच करपाची असा तुमच्याकडे जर गाजर आणि कॅप्सिकम नसले न तरी चलता काय ना तुम्ही बेस्ट कॅबेज सुद्धा या करू शकता माझ्याकडे अशिल् म्हणून हा सोमते शकता माझी ऑलमोस्ट अर्धी जातली असा उरले पण अर्धे झालेले असं ते आम्ही ग्रेव्हीत घालूया थंड जाऊन ज्याच्यात आम्ही थोडीशी काण्याची पात घालू आणि अशा प्रकारे तयार असा आमची मंच्युरियन ग्रेवी ओन रेसिपी खातीर कितलो सारो पसारो पयाना पसारो आवडतले कारण की असे दोघं बिलकुल आवडना आपण रेसिपी करता तुम्ही पळता तुमका असे पळून हा कितले बरे नी पण रेसिपीच्या मागे हे सगळे असता हे दाखता तुमक्या अजून दिनसुल्यान दिनुल्यान लिंबू पाणी सांगले सो so... सो huh? so, माझे जेवण ऑलमोस्ट झाले असं आता हा कितीतरी बनयतले अजून तळपाक कित तरी जाळले कित तरी जाय तर आता रात जी असा आठ जे असा घड्याळात आणि आवाज आज परत खूप दिसान थाली पीठ करता कारण की रातचे नी असे हेवी असे कोणाक जायना सकाळी हवे पहिले असं किंवा केले ते स्वतः थालीपीठ करता त्याची रेसिपी जर जाय लिंक लींक हंगा पळया आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा तर ऑलमोस्ट माझे थालीपीठ झाले असा था। एक रवले आता करता आणि आज माझ्या मम्मी पप्पांची एनिवर्सरी असा हांवेन सकाळी वीश केले पण आपल्या चॅनली तर्फे मम्मी पप्पा हॅप्पी एनिवर्सरी हा <laughs> हा आज थालीपीठ केले सकाळी मंचुरियन केले आणि त्याच्या अगोदर ब्रेकफास्टा हा आज आलू का पराठा सो असं आशिल् मला कळना की हा नेमकं बड्डे कोणाचो ॲनिवर्सरी कोणाची मम्मी पप्पांची आणि हांगा हा सगळे केले म्हणजे अशी असे ठरवूनशिले असे करतले म्हणून झाले ये बडी आप पया आमचं पिकू बाबा थर्मामीटर घेऊन बसलो पयां सगळ्यांना आवडा आय थिंक निदलो सो दिसता लला आ, तर असो आशिल् आईच दीस आईचा ब्लॉग आय होप तुम्हाला आईची रेसिपी आवडली असतली आवडली जर नक्की ट्राय करा माका कमेंटात नक्की सांगा की आयचो ब्लॉग तुमक कसो दिसलो, तर गुड नाईट देव बरे करू